ओम शांती. आजच्या मुरलीमधील मेन पॉईंट्स जे आपल्याला सहजरित्या आठवण राहतील. कर्मशुद्धीचा मूल मंत्र, जेही आपल्याकडने कोणतेही कर्म झालेले, कर्म विकर्म झालेले, तर त्यांना शुद्ध करण्यासाठी एक मूल मंत्र बाबांनी सांगितला की कोणतेही तुमच्याकडनं वाईट कर्म झाले ते लपवू नका, बाबांना स्पष्ट सांगा. किंवा बाबा म्हणतात की तुमच्याकडनं जे पण कर्म झाले ते लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही बाबांना लिहून द्या आणि श्रीमत अनुसार कर्म केल्याने प्रत्येक कर्म श्रेष्ठ कर्म बनते. तसंच कोणतंही आपण बाबांपासून लपवले, लपवल्याचा अर्थ की आपण काही वाईट कर्म करतो किंवा आपल्याकडनं काही चुका घडतात, तर त्या रोज रात्री झोपण्याच्या आधी परमात्म्याला किंवा शिवबाबांना सांगितलं तर आपल्या मनही खाली होऊन जाते आणि आपल्यामध्ये एक खंत राहत नाही की माझ्याने ही चूक झाली. आणि बाबांशी म्हणजे शिवबाबांशी आपले नाते सुरक्षित, आपले नाते जुळून राहते आणि आपण सुरक्षित राहतो. दुसरी पॉईंट की आपण प्रवासी आहे हा निश्चय ठेवा, म्हणजे यात्रेवर आहे आणि ही जुनी दुनिया आहे, नष्ट होणारी आहे, कलियुगाचा आता विनाश होणारच आहे. आत्मा अविनाशी आहे आणि आपण चौऱ्याऐंशी जन्मचा चक्र पूर्ण केला, आता आपण नवीन सतयुगी दुनियात स्वर्गात जाणार आहोत. आणि आता हा सेक तिसरा पॉईंट की आता हा पुरुषोत्तम संगमयुग चालू आहे. पुरुषोत्तम संगमयुगामध्ये मनुष्यापासून देवता बनण्याचा युग आहे, म्हणून विकारी चीची दुनियेपासून गुलगुल बनण्याचा, गुलगुल म्हणजे फुल, पवित्र बनण्याचा काळ आहे. हे फक्त संगमयुगातच बनते. शिवबाबा अलौकिक पिता, शिक्षक आणि सद्गुरू. शिवबाबा न देवता न मनुष्य, शिवबाबा हे निराकार, निराकार शिव परमात्मा. ते ब्रह्माच्या द्वारे म्हणजे ब्रह्माच्या रथ रथाद्वारे आपल्याला राजयोग शिकव शिकवतात. तसा रा कोणीही शिकवू शकत नाही. आपल्याला मायेपासून म्हणजे जे आपल्याजवळ येणारे संकट असतात पाच विकारांद्वारेच येतात, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, नफरत, यामुळे जे आपल्यासमोर परिस्थिती येते त्यापासून सावध राहा. आणि अतिशय माया शक्तिशाली आहे, अचानक गळून टाकते, म्हणून चूक झाली तर ताबडतोब सांगा, तर बाबा आपल्याला शक्ती देतील. आणि सर्वात सहज मार्ग की स्वतःला आत्मा समजा आणि एक बाबांची आठवण करा. बाबाच्या आठवणीने विकार जळून भस्म होतात.
आता विकार जळून भस्म होतात म्हणजे काय की आपल्या मनामध्ये जे वाईट विचार स सतत येत असतात किंवा व्यर्थ विचार येत असतात, तर त्या व्यर्थ विचारांची जी लाईन आहे ती थांबते आणि आपण एक चांगल्या लाईनने, चांगल्या रू रूटने आपण जायला लागतो. तर ड्रामा अचल अडोल आहे, स स्थितीची किल्ली आहे. ड्रामा म्हणजे काय की हे हुबहू पाच हजार वर्षाचे नाटक आहे, ते पुन्हा रिपीट होते. तर हे आपण लक्षात ठेवलं तर आपली स्थिती कशी राहील, अचल अडोल. आणि प्रत्येक आत्म्याचा पार्ट फिक्स आहे. जसा ड्रामा साक्षीभावाने समजला म्हणजे आपण जसं पिक एखादे पिक्चर पाहतो तर त्याच्यामध्ये आपण काही बदल घडवू शकत नाही, आपण फक्त एक तटस्थ भूमिका असते, पाहतो साक्षी होऊन. तर वाईटही असलं तर त्यात स्वकल्याण दिसते. तर ड्रामा समजा हा वाईटही आहे, तुमच्यासोबत काही वाईटही घडत असलं तरी त्यात तुम्हाला कल्याण दिसेल नंतर क किंवा आधी. तर हा जीवनाचा एक ड्रामा आहे. आणि खरी खुशी कशी मिळते, आनंद कसा मिळतो, तर पवित्रतेतूनच खरा आनंद मिळतो. कृत्रिम आनंद टिकत नाही. जसं म्हणतात ना की सर्व सुख जे नऊ प्रकारचे इंद्रिय सुख आहे, तर त्या सुखापेक्षाही सर्वात मोठे सुख जे आहे अतिंद्रिय सुख, परमात्मा प्राप्तीचे सुख आहे. तर बाबांची आठवण म्हणजे शिवबाबांची आठवण आत्मिक पुलकन आहे. आणि धारणेमध्ये बाबांनी सांगितलं आहे की सदैव एकनिष्ठ सत्यनिष्ठ राहा आणि पूर्णपणे बलिहार जा. म्हणजे बाबा आलेले तुमच्यासाठी स सृष्टीवर, तर आता भगवंताला ओळखलं नाही तर केव्हा ओळखणार? ज्ञान धारण करा आणि बुद्धिवान आनंदी जीवन जगा. वरदान की ड्रामाच्या पॉईंटद्वारे अनुभवा ड्रामाच्या अनुभवाद्वारे सदा साक्षी अचल अडोल राहणार. जे ड ड्रामाला समजतात ते निश्चिंत आणि विजयी राहतात. तर बोधवाक्य आहे म्हणजे स्लोगन आहे, जे वेळेला स अमूल्य समजून सफल करतात ते ऐनवेळी धोका खात नाही. अव्यक्त इशारा की संकल्प, विकार व विकर्मापासून मुक्त राहा. जीवनमुक्त स्थितीचा अनुभव आताच घ्या. जसं आपण म्हणतो की जेव्हा मला राजाई मिळेल, स्वर्गात जाऊ आपण, तेव्हा लक्ष्मीनारायण बनू, तेव्हा आम्ही स्वर्गाचं सुख घेऊ. तर ते नाही, आता हा स्वर्गाचा अनुभव करायचा म्हणजे तशीच आपल्याला स्थिती राहायची, स्थिती आपली तशीच असायला हवी. आनंदी स्थिती, सुखमय स्थिती, अतिंद्रिय सुखाची स्थिती. तर स्थितीचा आधार काय आहे? स्मृती. तर वारंवार वारंवार आपल्याला स्मृती राहायला पाहिजे आणि त्यासाठी वारंवार आपण हे मुरली ऐकायला पाहिजे किंवा जे आपले आध्यात्मिक गाणे आहे या प्रकारे वारंवार आपण जर सतत ज्ञान ऐकत राहिले तर ती स्मृती आपल्याला सतत राहील. ओम शांती.
ओम शांती.
ओम शांती.
आज आपण मुरलीतील ज्ञानावर एक सखोल चर्चा करणार आहोत. आजचा विषय खूप गहन आहे आणि तितकाच मला वाटतं व्यावहारिक सुद्धा आहे, की आपल्या कर्मांना श्रेष्ठ कसं बनवायचं आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्या मनाला स्थिर म्हणजे अचल अडोल कसं ठेवायचं.
हम्म. बरोबर.
आपण यातले फक्त आध्यात्मिकच नाही तर थोडे मनोवैज्ञानिक आणि वैज्ञानिक पैलूही समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, आणि मला वाटतं या चर्चेतून आपल्याला काही मूलभूत प्रश्नांची उत्तरे मिळतील.
जसं की?
जसं की मुरलीनुसार आपल्या कर्मांना श्रेष्ठ बनवण्याची खरी युक्ती कोणती आहे, आणि जेव्हा आपण चुका करतो आणि त्या लपवतो तेव्हा त्याचा आपल्या मनावर नेमका काय परिणाम होतो.
हम्म.
मला वाटतं या दुसऱ्या प्रश्नातच पहिल्याचं उत्तर दडलेलं आहे.
खरंय. चला तर मग याच मुद्द्यापासून सुरुवात करूया का?
हो, नक्कीच.
मुरलीत म्हटलंय की कोणतंही पाप कर्म लपवल्यास शंभर पटीने दंड बसतो.
हम्म.
आता हा दंड शब्द ऐकून कोणालाही वाटेल की कोणीतरी वर बसून शिक्षा देते. पण मला वाटतं याचा अर्थ जास्त खोल आहे, जास्त मनोवैज्ञानिक आहे.
तुम्ही अगदी योग्य मुद्दा पकडला आहे. हा दंड बाहेरून कोणी देत नाहीये, तो आपल्या आतच निर्माण होतो.
अच्छा.
मानसशास्त्रात याला कॉग्निटिव्ह डिसोनन्स म्हणतात, म्हणजे मानसिक विसंवाद.
ओके.
ही एक मोठी रंजक अवस्था आहे. समजा आपलं एक मन म्हणतं, मी एक चांगला प्रामाणिक व्यक्ती आहे. ही आपली स्वतःबद्दलची प्रतिमा आहे.
बरोबर.
पण जेव्हा आपण काहीतरी चुकीचं करतो, समजा ऑफिसमध्ये एक छोटंसं खोटं बोलतो आणि ते लपवतो, तेव्हा आपल्या आत एक दुसरं सत्य निर्माण होतं.
हम्म.
आता आपल्या आत दोन विचार लढत राहतात, मी चांगला आहे विरुद्ध मी खोटं बोललो. हा जो आतला संघर्ष आहे, म्हणजे ती जी आतली तळमळ आहे.
तोच खरा शंभरपट दंड आहे.
अगदी बरोबर.
म्हणजे ही जी आतून खाणारी गोष्ट आहे, जी आपली शांती हिरावून घेते, तोच हा दंड. हे खूपच पटण्यासारखं आहे.
हो ना.
कारण जेव्हा मनात अपराधी भावना असते तेव्हा शांतता आणि एकाग्रता तर शक्यच नाही. आणि मुरली म्हणते की यामुळे परमात्म्यासोबतचं आपलं मानसिक कनेक्शन म्हणजे योग तुटतो.
हो.
हे अगदी स्वाभाविक आहे. मनात इतका गोंधळ चालू असेल तर कनेक्शन लागणार कसं?
आणि गंमत बघा, ही प्रक्रिया तिथेच थांबत नाही. त्या अपराधी भावनेतून किंवा ते एक खोटं लपवण्यासाठी आणखी चुका होण्याची शक्यता वाढते.
हम्म.
मुरलीमध्ये म्हणूनच म्हटलंय की पापाची वृद्धी होत राहते. हे एक दुष्टचक्र आहे.
एक चूक लपवण्यासाठी दुसरी, दुसरी लपवण्यासाठी तिसरी, आणि आपण त्या जाळ्यात अडकत जातो.
हो, आणि आपली सगळी मानसिक ऊर्जा त्यातच संपून जाते.
म्हणूनच खऱ्या बाबांशी खरे रहा या वाक्याचा अर्थ खूप महत्वाचा ठरतो.
पण इथे एक व्यावहारिक अडचण येते.
कोणती?
चुका मान्य करायला भीती वाटते. लोक काय म्हणतील, आपली प्रतिमा खराब होईल किंवा स्वतःबद्दलच कमीपणा वाटू लागतो. या भीतीवर मात कशी करायची?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि इथेच माया या शब्दाचा खरा अर्थ समजून घ्यायला हवा.
हम्म.
माया म्हणजे बाहेरची कोणती शक्ती नाही, तर आपल्या आतल्याच या नकारात्मक भावना आहेत. भीती, अहंकार, मोह. लोक काय म्हणतील ही तर सर्वात मोठी माया आहे.
बरोबर.
मुरली आपल्याला सावध करते की माया इतकी हुशार आहे की ती आपल्याला नकळतपणे आपल्या जाळ्यात ओढते.
हम्म.
पण जेव्हा आपण आपल्या चुका एका विश्वासू मार्गदर्शकासमोर, ज्याला इथे बाबा म्हटलं आहे, मान्य करतो, तेव्हा आपण त्या चुकीची जबाबदारी घेतो.
हो.
आणि जबाबदारी घेतल्याने त्या चुकीचा बोझा आपल्या डोक्यावरून उतरतो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मोकळा होतो.
नाहीतर मुरलीच्या शब्दात आध्यात्मिक प्रगतीचा सत्यानाश होतो, म्हणजे प्रगती थांबते.
हो, आपण तिथेच अडकून पडतो.
म्हणजे प्रामाणिकपणा हा केवळ नैतिकतेचा भाग नाही, तर तो आपल्या मानसिक आरोग्यासाठी आणि आध्यात्मिक स्थिरतेसाठी एक आवश्यक साधन आहे.
अगदी.
आणि जेव्हा आपलं मन असं प्रामाणिकपणाने हलकं आणि स्वच्छ होतं, तेव्हाच आपण मुरलीतील काही मोठ्या विशाल संकल्पनांना सामोरं जाऊ शकतो.
जसं की?
जसं की चौऱ्याऐंशी जन्मांचं चक्र आणि हे जग लवकरच नष्ट होणार आहे. खरं सांगायचं तर हे ऐकून पहिल्यांदा कोणालाही धक्का बसेल किंवा थोडी भीती वाटेल.
नक्कीच वाटू शकते, पण या दृष्टिकोनाचा आपल्या मनावर होणारा परिणाम समजून घेतला तर भीती नाही, उलट एक प्रकारची शक्ती जाणवते.
ती कशी?
मानसशास्त्रात याला रिफ्रेमिंग म्हणतात, म्हणजे दृष्टिकोन बदलणे.
ओके.
कल्पना करा की तुम्ही एका जुन्या, गळक्या, मोडकळीस आलेल्या घरात राहत आहात. रोज कुठेला कुठे पाणी टपकतंय, भिंतींना तळे गेले आहेत.
हां.
पण तुम्हाला एक खात्रीशीर बातमी मिळाली आहे की तुमच्यासाठी जवळच एक नवीन, सुंदर आणि आलिशान महाल बांधला जातोय आणि लवकरच तुम्हाला तिथे शिफ्ट व्हायचंय.
अच्छा.
आता सांगा, त्या गळक्या छताकाला पाहून तुम्ही रडत बसाल की उत्साहाने नवीन घरात जाण्याची तयारी कराल?
अर्थातच तयारी करेन. त्या जुन्या घरातल्या त्रासाचं दुःख कमी होईल आणि नवीन घरात जाण्याचा आनंद जास्त असेल.
अगदी.
म्हणजे हा दृष्टिकोन आपल्याला पीडित म्हणजे विक्टीम बनण्यापासून वाचवतो.
हो, आपण या दुःखी जुन्या जगाचे कायमचे रहिवासी नाहीत, तर केवळ प्रवासी आहोत जे आपल्या खऱ्या घरे परत जात आहेत.
वाह.
यामुळे एक प्रकारची अलिप्तता येते. इथल्या छोट्या छोट्या समस्या, दुःख तितकी मोठी वाटत नाहीत. म्हणूनच मुरलीमध्ये म्हटलंय की आतुरून पुलकित झाले पाहिजे.
कारण आपण एका मोठ्या बदलाचे साक्षीदार आहोत.
हो, आपण केवळ ह्या जगाचे रहिवासी नाही, तर नवीन स्वर्गासारख्या जगाचे मालक बनण्याच्या प्रक्रियेत आहोत. हा विचार आत्मविश्वास आणि आशा देतो.
पण यात एक धोका नाही का, की हे तर जुनं जग आहे, ते नष्ट होणारच आहे, असं म्हणून आपण जगाच्या समस्यांबद्दल, आपल्या जबाबदाऱ्यांबद्दल उदासीन होऊ?
हं.
म्हणजे निष्क्रिय बनू शकतो का माणूस?
हा एक खूप वैध प्रश्न आहे आणि याचं उत्तर काट्यांपासून फूल बनण्याच्या उपमेत दडलेलं आहे.
अच्छा.
मुरली आपल्याला हे जग सोडून पळून जायला सांगत नाहीये, ती सांगतीये की ह्याच जगात राहून स्वतःला बदला.
हम्म.
आपण विकारांच्या नकारात्मकतेच्या प्रभावाखाली काटे बनलो होतो, जे इतरांना टोचतात, दुःख देतात. आता ज्ञानाने आणि योगाने आपण पुन्हा फूल बनत आहोत.
देवी गुणांनी संपन्न, जे इतरांना सुगंध आणि सुख देतात.
अगदी. तर जगाबद्दल उदासीन व्हायचं नाहीये. उलट या जुन्या जगाला जाता जाता आपल्या परिवर्तनाचा सुगंध देऊन जायचाय.
म्हणजे आपलं कर्म करत राहायचं आहे, पण अलिप्त होऊन.
बरोबर.
वाह! म्हणजे आपली जबाबदारी कमी नाही, उलट वाढते. स्वतःला बदलून जगासमोर एक उदाहरण ठेवायचं आहे.
हो.
हे सगळं समजल्यावर मुरलीतलं आजचं वरदान खूप महत्वाचं वाटतं.
कोणतं?
ड्रामाच्या पॉइंटच्या अनुभवाद्वारे सदा साक्षीपणाच्या स्टेजवर राहणारे अचल अडोल भव.
हम्म.
ड्रामाला साक्षी होऊन पाहणं हे ऐकायला खूप छान वाटतं, पण जेव्हा खरंच आयुष्यात काहीतरी वाईट घडतं, तेव्हा हा विचार माणसाला निष्क्रिय किंवा भावनाशून्य बनवू शकतो का?
हम्म.
जे व्हायचंय ते होणारच असं म्हणून प्रयत्न सोडण्याचा धोका नाही का यात?
पुन्हा एकदा, ही एक सामान्य गैरसमजूत आहे.
ओके.
ड्रामा म्हणजे हे जीवन एक पूर्वनियोजित नाटक आहे आणि प्रत्येक आत्मा आपापली भूमिका अचूकपणे बजवत आहे. वैज्ञानिक भाषेत याला नियतिवाद किंवा डिटर्मिनिझमच्या जवळ जाणारी संकल्पना म्हणू शकतो.
हम्म.
पण साक्षी होणं म्हणजे भावनाशून्य होणं नाही. भावना तर येणारच. साक्षी होणं म्हणजे त्या भावनेच्या पुरात वाहून न जाणं.
अच्छा.
जसं आपण सिनेमा बघताना पडद्यावर दुःखद प्रसंग पाहून रडतो, पण त्याचवेळी आपल्या मनाच्या एका कोपऱ्यात आपल्याला माहीत असतं की हा फक्त एक सिनेमा आहे.
हे खरं नाहीये.
हो, हे खरं नाही. आपण त्या दुःखात अडकून पडत नाही.
अच्छा.
म्हणजे भावना अनुभवायच्या आहेत, पण त्यांच्या आहारी जायचं नाही. जसं की नदीच्या काठावर उभं राहून प्रवाहाकडे पाहणं.
स्वतः प्रवाहात उडी न मारता.
अगदी उत्तम उदाहरण.
आणि माझ्या दुसऱ्या प्रश्नाचं काय, की यामुळे आपण प्रयत्न सोडतो का?
तर अजिबात नाही. ड्रामाचा अर्थ प्रयत्न न करणे असा नाही. उलट माझी या नाटकात ही भूमिका आहे आणि मला ती सर्वोत्तमरित्या बजवायची आहे, ही भावना येते.
हम्म.
अर्जुनाला जेव्हा श्रीकृष्णाने सांगितलं की सगळे तर मेलेलेच आहेत, तेव्हा अर्जुन शस्त्र टाकून बसला नाही.
तो अधिक निश्चयाने लढला.
हो, कारण त्याला कळलं की भूमिका बजावणं हे त्याचं कर्तव्य आहे, फळाची चिंता करणं नाही.
आणि यात एक आणखी सुंदर गोष्ट आहे. वरदानात म्हटले की या साक्षीपणामुळे आपण वाईटातही काहीतरी चांगलं पाहू शकतो.
बरोबर.
कारण आपण कल्याणकारी बाबांची मुले आहोत आणि हा कल्याणकारी युग आहे, त्यामुळे अंतिम परिणाम नेहमीच चांगला असतो.
हो.
म्हणजे प्रत्येक घटनेत काहीतरी कल्याणाचा धागा लपलेला असतो, तो फक्त आपल्याला ओळखता आला पाहिजे.
अगदी.
हे म्हणजे ब्लेसिंग इन डिस्गाईज शोधण्यासारखं झालं.
हो.
यामुळे आपली दृष्टी नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वळते. आपण हे माझ्यासोबतच का झालं या प्रश्नात अडकून राहत नाही.
तर या घटनेतून मला काय शिकायचं आहे या प्रश्नाकडे वळतो.
हीच अचल अडोल स्थिती आहे. बाहेर वादळ सुरू असलं तरी आतून शांत राहण्याची कला.
आणि ही कला साधण्यासाठी, आपली भूमिका उत्तम बजावण्यासाठी वेळेचं महत्त्व कळायला हवं.
हो.
आजचं स्लोगन आहे, जे वेळेला अमूल्य समजून सफल करतात ते ऐनवेळी धोका खात नाहीत. हे खूप व्यावहारिक सूत्र आहे.
आहे.
इथे ऐन वेळ म्हणजे नेमकं काय?
ऐन वेळ म्हणजे परीक्षेची वेळ, कसोटीचा क्षण. हे क्षण आपल्या आयुष्यात अनेकदा येतात.
हम्म.
जेव्हा आपल्यासमोर एखादी कठीण परिस्थिती येते किंवा मायेचा, म्हणजे आपल्या जुन्या सवयींचा किंवा नकारात्मक विचारांचा मोठा हल्ला होतो, तो क्षण म्हणजे ऐन वेळ.
हम्म. अच्छा.
आता विचार करा, जो विद्यार्थी वर्षभर रोज थोडा थोडा अभ्यास करतो,
तो परीक्षेच्या वेळी शांत असतो, आत्मविश्वासाने पेपर लिहितो.
बरोबर, पण जो शेवटच्या क्षणी जागा होतो तो गोंधळतो, घाबरतो.
म्हणजे संगमयुगाचा हा जो वेळ आहे तो रोज अभ्यास करण्यासारखाच आहे.
हो.
स्वतःला ज्ञानाने, योगाने शक्तिशाली बनवण्याचीही वेळ आहे. ज्यांनी या वेळेचा सदुपयोग केला ते कठीण परिस्थितीत डगमगणार नाहीत.
आणि ज्यांनी वेळ वाया घालवला,
ते सहज पराभूत होतील, म्हणजे धोका खातील.
बरोबर.
आणि याच संदर्भात अव्यक्त इशारे सांगतात की आपल्याला जीवनमुक्त स्थितीचा अनुभव करायचा आहे.
मुक्ती म्हटलं की लोकांना वाटतं मृत्यूनंतर काहीतरी मिळतं, पण जीवनमुक्त म्हणजे?
म्हणजे याच जीवनात जिवंतपणे मुक्त होणे.
पण कशापासून मुक्त होणे?
आपल्याच विकारांपासून, आपल्याच नकारात्मक संस्कारांपासून मुक्त होणे.
म्हणजे क्रोध, लोभ, अहंकार.
ईर्ष्या याच तर साखळ्या आहेत ज्यांनी आपल्याला बांधून ठेवलं आहे आणि दुःख देत आहेत.
हम्म.
जीवनमुक्त स्थिती म्हणजे व्यर्थ संकल्पांवर आणि विकर्मांवर, म्हणजे नकारात्मक कर्मांवर विजय मिळवणे. ही एक अशी स्थिती आहे जिथे बाह्य परिस्थिती काहीही असली,
आपल्या मनाची शांती भंग होत नाही.
हो, तुम्ही तुमच्या भावनांचे मालक बनता, गुलाम नाही. हेच या संपूर्ण ज्ञानाचं अंतिम ध्येय आहे.
तर आपण वैयक्तिक प्रामाणिकपणापासून सुरुवात केली, मग ब्रह्मांडाच्या नाटकापर्यंत पोचलो आणि शेवटी पुन्हा स्वतःच्या आंतरिक स्थितीवर आलो, जीवनमुक्त अवस्थेवर.
हम्म, हा सगळा विचार खूप शक्तिशाली आहे, पण तो रोजच्या धावपळीत सतत लक्षात कसा ठेवायचा?
हम्म, बरोबर.
यासाठी काही सोपी सकारात्मक वाक्य तयार करता येतील का, जी आपण स्वतःला सतत आठवण करून देण्यासाठी वापरू शकू?
नक्कीच. ही पद्धत खूप प्रभावी आहे. याला स्वसूचना किंवा ॲफर्मेशन्स म्हणतात.
हो.
हे विचार जेव्हा आपण वारंवार स्वतःला सांगतो, तेव्हा ते आपल्या अवचेतन मनावर कोरले जातात आणि आपल्या स्वभावाचा भाग बनतात.
तर?
आजच्या मुरलीवर आधारित आपण काही ॲफर्मेशन्स तयार करू शकतो.
हो, करूया.
उत्तम.
पहिला असं म्हणू शकतो का, मी एक अचल अडोल आत्मा आहे, जीवनाच्या या नाटकाला साक्षी होऊन पाहणारा आणि पाहणारी.
छान. हो, पाहणारी.
दुसरं, कर्माबद्दल असं म्हणता येईल, मी माझ्या प्रत्येक कर्मात प्रामाणिक राहून श्रेष्ठतेचा अनुभव करतो.
किंवा करते.
यामुळे आतून एक शक्ती जाणवेल.
हो.
तिसरं, स्वतःच्या परिवर्तनासाठी. या कल्याणकारी युगात मी काट्यापासून फूल बनत आहे.
हा विचार खूप आशा देतो.
हम्म चौथं, वेळेच्या महत्वासाठी. माझा प्रत्येक क्षण अमूल्य आहे आणि मी त्याचा यशस्वी उपयोग करून स्वतःला शक्तिशाली बनवत आहे.
आणि पाचवं, अंतिम ध्येयासाठी. मी सर्व बंधनांपासून मुक्त एक जीवनमुक्त आत्मा आहे.
आणि या सगळ्याचा आधार एक सहावं अफर्मेशन, मी परमात्म्याच्या स्मृतीने स्वतःला पवित्र आणि शक्तिशाली बनवत आहे.
बरोबर.
ही वाक्य जर रोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला आठवण करून दिली तर दिवसभरात त्याचा खूप सकारात्मक प्रभाव दिसून येईल.
अप्रतिम. आज आपण कर्माचं मानसशास्त्र, काळाबद्दलचा एक विशाल दृष्टिकोन, साक्षी भावातून मिळणारी स्थिरता आणि जीवनमुक्त स्थिती प्राप्त करण्याचे मार्ग यावर एक खरोखरच सखोल चर्चा केली.
जाता जाता एक विचार सोडून जाते.
हो, नक्की.
मुरलीमध्ये खूप सुंदर गोष्ट सांगितली आहे की या वैश्विक नाटकात प्रत्येक आत्म्याची भूमिका आणि वैशिष्ट्ये म्हणजे फीचर्स इतकी अद्वितीय आहेत की ती दुसऱ्या कोणाशीही जुळू शकत नाहीत आणि हीच भूमिका प्रत्येक चक्रात म्हणजे प्रत्येक पाच हजार वर्षांनी पुन्हा तशीच बजावली जाते.
हं. अरे वाह!
जरा विचार करा, अब्जावधी आत्म्यांच्या या नाटकात तुमची भूमिका तुमच्याशिवाय कोणीच करू शकत नाही.
हं.
ती कॉपी पेस्ट होत नाही.
हं.
या संपूर्ण सृष्टीच्या इतिहासात तुमच्यासारखं दुसरं कोणीही नाही आणि तुमची भूमिका तुमच्याशिवाय दुसरं कोणीही बजावू शकत नाही.
खरंय.
या वैश्विक रंगमंचावर आपण किती महत्वाचे आणि इर्रिप्लेसेबल आहोत हा एकच विचार आपल्या आत्मसन्मानाला आणि जीवनाच्या उद्देशाला किती उंचीवर नेऊ शकतो यावर विचार करायला हवा.
ओम शांती.
ओम शांती.